माहूर येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाची आढावा बैठक संपन्न. युवा ग्रामीण पत्रकार संघ माहूर तालुका यांची आढावा बैठक आज शासकीय विश्रामगृह माहूर येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यामध्ये नवीन तीन सभासदांची नियुक्ती करण्यात आली. त्यामध्ये आदित्य खंदारे, कुंदन तिवडकर, महेशभाऊ ठाकरे यांचे राष्ट्रीय अध्यक्षांच्या वतीने स्वागतही करण्यात आले. यावेळी सर्व पत्रकारांच्या सामूहिक समस्या, अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणे, पत्रकारावर खो होणारे खोटे गुन्हे यावर उपाय शोधणे, पत्रकारांनी आपली पत्रकारिता करतेवेळेस निर्भीड व निपक्षपातपणे काम करणे, सर्वांना संघटित राहून संघटित करत काम चालू ठेवणे इत्यादी बाबीवर प्रामुख्याने लक्ष देण्यात आले. बैठकीची प्रास्ताविक गणेशजी कचकलवार यांनी केली तर आभार प्रदर्शन अनिल माडपेल्लीवार यांनी मानले. या बैठकीत तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. त्यामध्ये अनिल माडपेल्लीवार, समाधान कांबळे, आदेश बेहरे, सय्यद इसाभाई, राजूभाई दर दराडे, सदानंद पुरी, गोपाल नाईक, शंकर भालेराव, अंबादास मुकटे, गोपाल चव्हाण, आदित्य खंदारे, कुंदन तिवडकर, महेशभाऊ ठाकरे यांच्या प्रामुख्याने उपस्थिती लाभली होती.